आता इथून पुढे आम्हाला रामेश्वरमला निघायचं आहे. त्याआधी नाश्ता करायचा आहे आणि या हॉटेलमधून इथून तंजावरमधून चेकआउट करायचं आहे. तर तंजावर ते रामेश्वरम साधारण दोनशे सदतीस किलोमीटर आहे, त्यामुळे पाच सहा तास आम्हाला लागतील. आम्ही हॉटेलवर पोहोचलो आहे, आता नाश्ता करणार आणि रूममधून चेकआउट करणार. मग भेटूया रामेश्वरममध्ये. हेच आहे ते भारताचं शेवटचं टोक.
नमस्कार, तर आपला आजचा प्रवास सुरू होतोय रामेश्वरमच्या दिशेने. इथे आपण बघणार आहोत भव्य रामेश्वरम मंदिर, बावीस पवित्र कुंडांचं स्नान, अग्नितीर्थाचा समुद्र किनारा, धनुषकोडी आणि अर्थातच रामसेतू. आणि हे सगळं अनुभवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कोणचा काय तर कोणचा काय. तर आता आम्ही पंबन ब्रिजवर उभे आहोत आणि इकडे ट्रेन येते. तर आता आम्ही धनुषकोडीला पोहोचलोय आणि धनुषकोडीमध्ये जाता जाता वाटेत एक विभीषणाचं मंदिर आहे, तर इथे आम्ही थांबलोय. तर इथे भारतातलं एकमेव विभीषणाचं मंदिर आहे. जेव्हा विभीषण श्रीरामांना शरणागत आला त्यानंतर त्यांचा राज्याभिषेक इथे करण्यात आला आणि दुसरा जेव्हा रावणाला मारण्यात आलं ते त्याच्यानंतर जो राज्याभिषेक करण्यात आला तो श्रीलंकेत करण्यात आला, जो लक्ष्मणाने केला होता.
मंदिरात विभीषणाची मूर्ती आहे. हे मंदिर फार मोठं नाही, पण त्याचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व फार मोठं आहे. इथे आजही भक्त श्रद्धेने येतात, समुद्राच्या लाटांच्या साक्षीने रामायणाची आठवण जागवतात. या मंदिराला भेट देऊन झाल्यानंतर आमचा पुढचा प्रवास सुरू झाला धनुषकोडीच्या दिशेने, जिथे समोर आहे फक्त अथांग समुद्र आणि मागे राहतो तो आपला भारत. ही जागा म्हणजे धनुषकोडी, भारताचं शेवटचं टोक.
हेच आहे ते भारताचं शेवटचं टोक.
इथून फक्त तीस किलोमीटरवर श्रीलंकेचं मन्नार बेट आहे.
तर इकडे दोन समुद्र एकत्र मिळतात. या बाजूने जो आहे तो आपला हिंद महासागर आहे आणि या साईडने बंगालचा उपसागर आहे. तर हे दोन्ही समुद्र इथे एकत्र मिळतात.
आणि हीच ती पवित्र जागा जिथून बांधण्यात आला होता रामसेतू. विज्ञान काहीही म्हणू दे, पण या जागेत एक वेगळंच व्हायब्रेशन आहे. या जागेवर उभं राहून रामायणातील प्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात. एकेकाळी हे एक गजबजलेलं गाव होतं. एकोणीसशे चौसष्टमध्ये आलेल्या चक्रीवादळामुळे समुद्राने इथलं सारं गाव गिळून टाकलं. आता फक्त इथे मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, त्यामुळे आता याला गोस्ट टाउन असं म्हणतात.
आणि तर सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही रामेश्वरममध्ये जातोय कुंड स्नानासाठी आणि आल्यावरती मी बाकीची माहिती देईन.
आता आपण आलो आहोत एका पवित्र अशा ठिकाणी, म्हणजेच अग्नितीर्थम. रामेश्वर मंदिराच्या अगदी समोर असलेला हा समुद्रकिनारा. असं म्हणतात की श्री प्रभू रामांनी लंकेवर विजय मिळवल्यानंतर इथे स्नान केलं होतं आणि आपल्या कर्मांपासून मुक्ती मिळवली होती. आणि या मंदिराच्या आवारातच आहेत बावीस कुंड. महाद्वार तीर्थ, शंखतीर्थ, चक्रतीर्थ, सरस्वती तीर्थ, गंगा तीर्थ अशी काही कुंडांची नावं आहेत. आणि प्रत्येक कुंडाला एक पौराणिक महत्त्व आहे. एवढंच नाही तर प्रत्येक कुंडातल्या पाण्याची चव सुद्धा वेगवेगळी आहे.
मी तुम्हाला थोडक्यात सांगते की तिथे दर्शन कसं करायचं आहे. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा समुद्र स्नान करावं लागतं. तर ईस्ट गेट आहे, जो मंदिराचा ईस्ट गेट आहे त्याच्या अगदी समोर अग्नितीर्थ आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला समुद्र स्नान करायचं आहे. ते झाल्यानंतर बाहेर येऊन ओल्या अंगानेच त्याच कपड्यांमध्ये आपल्याला सरळ नॉर्थ गेटकडे जायचं आहे. नॉर्थ गेटकडे गेलात की तुम्हाला तिथून बावीस कुंडांसाठीचा प्रवेश मिळतो. जर तुम्हाला
तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही त्या तिथे I card घातलेले लोक असतात त्यांना विचारू शकता. तर ते पर पर्सन दोन अडीचशे रुपये घेतात आणि ते तुम्हाला प्रॉपर घेऊन जातात बावीस कुंडांमध्ये. जर तुम्ही फ्री जाणार असाल, म्हणजे ते फ्री नाही आहे, तुमच्याकडे पंचवीस रुपये पर पर्सन असले पाहिजेत. आणि ते बावीस कुंड फिरून झाल्यानंतर जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा आपल्याला चेंज चेंज करून रामेश्वरम मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणजे आपण ओलं रामेश्वर मंदिरामध्ये ओल्या अंगाने नाही जाऊ शकत, तर आपल्याला पहिल्यांदा चेंज करायचं आहे. तर चेंजिंगसाठी तुम्ही कपडे तुमच्यासोबत ठेवू शकता. एवढी काळजी घ्यायची की कुंडांमधलं पाणी जेव्हा टाकतात तेव्हा आपली पिशवी भिजू शकते, तर त्यामुळे पिशवी बाहेर ठेवलात, बाहेर बऱ्यापैकी रस्त्यावरती बरेच लॉकर्स असतात, तिथे जाऊन तुम्ही तुमची पिशवी ठेवू शकता. आणि नंतर बाहेर आल्यानंतर आपण जे लॉकर्स आहेत तिथेच वॉशरूमची सुद्धा सोय असते, तिथे तुम्ही चेंज करून मंदिराचं दर्शन घेऊ शकता. किंवा मग तुमचं हॉटेल मंदिराच्या जवळ असेल तर मग हॉटेलवरती जाऊन चेंज करून नंतर रामेश्वरम दर्शनासाठी येऊ शकता. कुंडांचं स्नान करून तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा तुम्ही साऊथ गेटने बाहेर पडता, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं की आपण कुठच्या गेटने गेलो आणि कुठच्या गेटकडे आपल्याला परत जायचं आहे. कारण लॉकर मध्ये जेव्हा तुम्ही सामान ठेवता तर ते लॉकर शोधायलाही तुम्हाला थोडंसं हे होऊ शकतं. तर आपण साऊथ गेटने बाहेर पडतो, त्यामुळे आपण कुठून आत गेलोय आणि कुठे लॉकर्सची सोय आहे याची जे लोकेशन आहे ते फक्त लक्षात ठेवा.
आणि ते झाल्यानंतर चेंज करून आपल्याला रामेश्वरम मंदिरामध्ये जे मेन मंदिर आहे तिथे दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तुम्हाला मणिदर्शन करायचं असेल, सकाळी चार वाजता एक मणिदर्शन म्हणून पूजा असते, खूप छान सोहळा असतो. तर जर ते तुम्हाला बघायचं असेल तर चार वाजता तुम्हाला सकाळीच मंदिराकडे पोहोचायला लागतं. तर चला आपण आता मी रामेश्वरम दर्शनसाठी जाते आणि तिथून दर्शन झाल्यानंतर इथले जवळचे काही आजूबाजूचे स्पॉट आहेत तेही कव्हर करायचे आहेत, तर ते मी तुम्हाला सोबत सांगत जाईन.
तामिळनाडू राज्याच्या शेवटच्या टोकाला समुद्रकिनाऱ्यावर वसलेलं हे भव्य रामेश्वरम मंदिर, जिथे श्री प्रभू रामचंद्रांनी ब्रह्महत्येचं प्रायश्चित्त घेण्यासाठी शिवलिंग स्थापन करून त्याची पूजा केली. या मंदिराच्या परिसरात फिरताना असं वाटतं की इथल्या दगडात, वाऱ्यात, पाण्यात काहीतरी खास आहे, जणू आपण प्रभू रामचंद्रांना जवळून पाहतोय. जसं आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत जातो तसं एक वेगळं शांत वातावरण जाणवतं. एक हजार दोनशे वीस मीटर लांब कॉरिडॉर म्हणजे जगातला सर्वात लांब दगडी कॉरिडॉर. जणू काही काळाच्या प्रवाहात आपण मागे चाललोय अशा भावना येतात.
आता आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि मंदिरात जायला तीन लाईन आहेत, शंभर रुपये, दोनशे रुपये आणि जनरल लाईन. तर शंभर दोनशे रुपयाची जी लाईन आहे आणि जनरल लाईन आहे तर, अ, त्या तिघांनाही एकाच, अ, म्हणजे समोरूनच दर्शन होतं शिवलिंगाचं. पण, अ, गर्दीसाठी, अ, बाकीच्या दोन लाईन बेस्ट आहेत. म्हणजे शंभर रुपयाची लाईनचं तिकीट काढून आम्ही आत गेलो होतो. तर, अ, जी शंभर रुपयाची लाईन आहे ती पटपट पुढे सरकते त्यामुळे. आणि जे, अ, पार्वती देवीचं मंदिर आहे तर, अ, त्यात, अ, पूर्ण जनरल लाईनच आहे. फक्त जी शंभर रुपयाची लाईन आहे ती फक्त शिवलिंगासाठी आहे. तर जे रामेश्वरम मंदिर आहे, अ, जेवढं महत्त्व काशी जे तीर्थस्थान आहे त्याला आहे तेवढंच महत्त्व रामेश्वरमच्या मंदिरामध्ये आहे. अ, तर आणि हे जे मंदिर आहे ते आपल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि चार धामांपैकी एक आहे. म्हणजे च-, आपल्या चार धामांमधला एक, अ, धाम पूर्ण होतो इथे आणि बारा ज्योतिर्लिंगांमधलं एक ज्योतिर्लिंगही इथे आपलं, अ, पूर्ण होतं.
रामेश्वरम दर्शनानंतर आत्ता आपण जातोय मंदिराच्या आसपासची ठिकाणं बघण्यासाठी, जी मंदिरापासून तीन चार किलोमीटरवर आहेत.
या जागेचं नाव आहे रामार पादम आणि या ठिकाणी प्रभू श्रीरामांच्या पादुका आहेत. आणि ज्या टेकडीवर हे वसलेलं आहे मंदिर रामार पादम, त्या टेकडीचं नाव आहे गंधमादना पर्वत. तर असं म्हणतात की श्री प्रभू श्रीराम जेव्हा श्रीलंकेला जात होते, जायच्या आधी त्यांनी इथून जी पाहणी केली होती श्रीलंकेला जायची, ती ह्या टेकडीवरनं केलेली. आणि ह्या टेकडीवर तुम्हाला इकडे झाडं झुडपं दिसत असतील. झाडं झुडपं जी आहेत ती औषधी आहेत असं मानलं जातं.
गंधमादन पर्वत हा रामेश्वरमच्या दर्शनात एक छोटासा पण अनमोल टप्पा आहे. इथून तुम्हाला सुंदर दृश्यही पाहायला मिळतात.
मागे जे दिसतंय ते ए पी जे अब्दुल कलाम यांचं मेमोरियल आहे. तर, अ, यायच्या आधी अग्निपंख त्यांचं हे जे पुस्तक आहे ते वाचून या, म्हणजे तुम्हाला आत कनेक्ट करता येईल मेमोरियलशी. आणि खूप छान त्यांच्या ज्या वस्तू आहेत, त्यांची, त्यांनी जे शेवटचे अंतिम यात्रेसाठी जे त्यांना कपडे वापरले होते, अ, किंवा त्यांचं लास्ट मोमेंट, ह्या सगळ्यांचं, अ, मेमोरियलमध्ये प्रदर्शन केलेलं आहे. त्यांचे जे अवॉर्ड्स आहेत, अ, हे सगळे अवॉर्ड्स आतमध्ये ठेवलेले आहेत. तर, अ, ह्या मेमोरियलला नक्की भेट द्या.
रामेश्वरम मंदिरापासून सात आठ किलोमीटरवर हे आहे विलोंडी तीर्थम.
असं म्हणतात की जेव्हा सीतामाता तहानलेली होती तर तेव्हा श्रीरामांनी इथे बाण मारून पाण्याचा स्रोत निर्माण केला.
इथे समुद्रात एक छोटीशी विहीर आहे आणि आश्चर्य म्हणजे समुद्राच्या खाऱ्या पाण्यामध्ये असूनही या विहिरीचं पाणी मात्र गोड आहे.
तर हे आहे रामतीर्थम. तर प्रभू श्री रामचंद्रांनी इथे स्नान केलं होतं, त्यामुळे या ठिकाणचं धार्मिक महत्त्व आहे.
रामतीर्थमच्या जवळच लक्ष्मण तीर्थम सुद्धा आहे.
लक्ष्मण तीर्थाच्या जवळच इथे पंचमुखी हनुमान मंदिर आहे. पंचमुखी हनुमानामध्ये हयग्रीव, नरसिंह, गरुड आणि आदिवराह आणि मध्यभागी हनुमान असा पंचमुखी हनुमानाचं आतमध्ये मूर्ती आहे. आणि तरंगणारे दगड, जे रामसेतूमध्ये तरंगणारे दगड होते तसेच दगड इथे ठेवलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. तर आज जी ओरिजिनल मूर्ती आहे ती जेव्हा धनुषकोडीमध्ये एकोणीसशे चौसष्टमध्ये चक्रीवादळ झालेलं होतं, तर त्यानंतर अग्नितीर्थमध्ये ही मूर्ती सापडली. तर आज आमचे रामेश्वरम मधले सगळे पॉइंट्स कव्हर करून झालेले आहेत आणि आता आम्ही पोहोचलो आमच्या हॉटेलवरती. तर आजही आमचा रामेश्वरममध्ये स्टे आहे. एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने इथे कधी आलात तर रामेश्वरम मंदिराच्या आजूबाजूचे जे स्पॉट्स आहेत जे आज आपण कव्हर केले तर ते स्पॉट कव्हर करायचे असतील तुम्हाला तर इथे हजार रुपयाला रिक्षा असतात आणि ते तुम्हाला तिथले सगळे पॉईंट्स दाखवतात. तर तशा पद्धतीने तुम्ही बाकीचे पॉईंट्स कव्हर करू शकता. तर रामेश्वरमसाठी आम्ही दोन दिवसाचा प्लॅन केला होता, म्हणजे काल संध्याकाळी आम्ही धनुषकोडी कंप्लीट केलं. तर धनुषकोडीमध्ये जाताना पाच च्या आधी जा, पाच वाजता तिथले जो प्रवेश आहे तिथला तो बंद होतो. तर उद्याचा जो प्रवास आहे तो आहे रामेश्वरम टू मदुराई. तर हे जे डिस्टन्स आहे ते एकशे त्र्याहत्तर किलोमीटर आहे. तर उद्या आपण भेटणार आहोत मदुराईमध्ये.